छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रातर्फे तीनशे महिलांना हिमरू शाल निर्मितीचं प्रशिक्षण देण्यात आलं. या महिलांना जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आलं आहे. प्रशिक्षण महिलांनी यशस्वी उद्योजक व्हावं अशा शब्दात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी महिलांना प्रोत्साहन दिलं आहे.
महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या विभागीय कार्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम पार पडला आहे. विभागीय संचालक दत्तात्रय थावरे, संचालक बी टी यशवंते, जिल्हा प्रकल्प अधिकारी भारती सोसे आदी यावेळी उपस्थित होते. या प्रशिक्षण कार्यक्रमात छत्रपती संभाजीनगर, पैठण, विवाह मांडवा येथील एकूण तीनशे महिलांनी प्रशिक्षण पूर्ण केले. यांना प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आले. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, प्रशिक्षण घेतल्याचा फायदा घ्यावा व आपला स्वतःचा उद्योग उभारावा यासाठी जिल्हा प्रशासनामार्फत तसेच बँकिंग स्तरावर मार्गदर्शन करण्यात येईल. उद्योग उभारल्यानंतर विक्री आणि दर्जात्मक उत्पादन यावर लक्ष द्यावं. उद्योजकातील स्पर्धेत याची बाबी आवश्यकता आहे. या जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा असून हिमरू शाल निर्मित करून शालीची व जिल्ह्याची ख्याती सर्वदूर पोहोचवावी, असेही यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले. Bureau report, A I N news, Sambhajinagar.